नमस्कार मंडळी, तर आज आपण मराठी शाळेच्या इथं पुढं मी होतो थांबलेलो. तर मित्रांनो, ही पोरं आता शाळेच्या बाहेर निघाली ती दप्तर घेऊन. तर मी आता त्यांना विचारतो की नेमकं काय झालंय. आणि हो काही तुम्हाला दिसत असेल, पोरं तुम्हाला बाहेर दिसत असतील. तर ही पोरं बाहेर का चालली ती त्यांना आता आपण कारण विचारू नेमकं. नो, ही सारी पोरं तुम्हाला घरी जाताना दिसत असतील. तर आपण त्यांना विचारू की नेमकं ती कशामुळं घरी चालली ती. आता ही सगळीच पोरं मला दिसते ती. ही अशी शाळा तर हो का, शाळा तर ही चालू आहे शाळा. सर ही सर सुद्धा आले ते गाडी गाडी सरांची. आणि हो का, ही सगळी पोरं मित्रांनो घरी चालली ती आता. तर मी त्यांना विचारतो की नेमकं काय कारण आहे बाबा घरी जाण्याचं. तर तुम्ही का आता शाळेत जायचं सोडून घरी का चाललाय, नेमकं काय सांगा आम्हाला.
आम्हाला मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही शाळेत जाणार नाही.
बर, ही तुमचं कारण आहे म्हणायचं. मग तुम्ही शाळेत आता येणारच नाही का जवळ मराठा आरक्षण मिळेल तवर?
आम्ही मराठा जरांगे पाटील मग आमच्यासाठी आरक्षण मिळावं म्हणून मुंबईला चाललेत, मग आम्ही पण जाणार.
बर बर, म्हणजे तुम्ही मनोज जरांगे पाटील सोबत नक्कीच आहात यावर दिसत आहे. तर मित्रांनो, ही पोरं आता घरी चाललेली तुम्हाला दिसत असतेली आणि ह्यांनी त्यांचं मत आता व्यक्त केलं. ही सुद्धा पालक तुम्हाला मगाधन दिसतोय, ही गाडीवर पोरं बी आहेत. ह्याला इचरून नेमकं ही कुठं चाललंय काय. बरं, ही पोरं ही तुमच्या संगती, बॅगी बी ह्यांच्या संगती. मग तुम्ही नेमकं कुठं चाललाय, काय भानगड काय आहे?
मी मुंबईला चाललोय.
बर.
यांना शाळेत सोडवायला चाललो होतं. ती घराकडे निघाली होती. मला अडवलं ह्यांनी, पप्पा कुठं चालला? मी म्हणलं मी मुंबईला चाललोय, येतो बाळांनो आरक्षण मिळाल्यानंतर. तर ही आम्हाला पण यायचं म्हणून ह्यांनी हट्ट धरलाय. आता ह्यांना घराकडं सोडतो व्यवस्थित मध्ये, ह्यांना नादी लावून मी मुंबईला चाललोय.
बर कार्तिकी, तर तू पप्पाच्या मागे कशामुळे लागली होती नेमकं काय?
पप्पा मुंबईला चाललेत म्हणून मी पण चालले.
मग कशामुळं नेमकं मुंबईला कशामुळे चालली होती?
आरक्षण मिळायचं.
मनोज जरांगे पाटलाच ते आरक्षण चालू त्यासाठी चाललेले आहे. बर बर. तर मित्रांनो, तुम्हाला ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ही सत्यकथा दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर
आरक्षण मिळेपर्यंत मी पण माघारी येत नाही.
तर हो का, यांचं तर ठाम मत आहे मित्रांनो, ही ह्या मताला ठाम आहे.
जरांगे पाटील सर्वांसाठी आरक्षणाचा हट्ट धरून सर्वांसाठी मुंबईला निघालेत. सर्वांनी आपण सगळ्यांनी मुंबईला जायचं. आम्ही मुंबईला जाऊन आरक्षण मिळेपर्यंत माघारी येणार नाही.
हे असं यांचं ठाम मत आहे मित्रांनो. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या पुढे हे सत्य तुम्हाला सांगितलंय. तर हो काही चालले ते आता ही गाडी तुम्हाला जाताना दिसत असेल.